बुलढाणा अर्बन शाखा नांदुराच्या स्वमालकीच्या नवीन वास्तूमध्ये स्थानांतरण सोहळा व डॉक्टर सुकेशजी झवर यांचा नागरी सत्कार. नांदुरा बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी नांदुरा शाखेच्या नूतन स्वमालकीच्या जागेत स्थलांतर सोहळा पाच मे रोजी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री सुकेशजी झवर यांचेसह सर्व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुकेशजी झवर हे होते. त्यावेळी प्रमुख उपस्थिती नांदुरा अर्बन बँकेचे अध्यक्ष चंपालालजी झवर, डॉक्टर किशोरजी केला, दिनेशजी गांधी, संचालक बुलढाणा अर्बन, नांदुरा माजी नगराध्यक्ष श्री सुधीरभाऊ मुरेकर, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष यश भैया संचेती, जिल्हा उपनिबंधक महेश कृपलानी, नांदुरा पोलीस निरीक्षक सोळंके हे होते. यावेळी डॉक्टर सुकेशजी झवर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून बुलढाणा अर्बनच्या स्थापनेपासून आजपर्यंतच्या सर्व विविध योजना व प्रगतीचा लेखाजोखा सादर केला. यावेळी डॉक्टर सुकेशजी झवर यांची संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या विविध संस्थांच्या माध्यमातून नागरी सत्कार करण्यात आला. बुलढाणा अर्बन शाखेचे स्थानिक संचालक श्री सत्यनारायणजी बापेचा, श्री पुरुषोत्तमजी हरकुट, श्री संतोषजी डाडोडिया, शबीरभाई वडवाला, श्री राजेंद्रजी लड्डा, राजेशजी मिहाणी, इतर माहेश्वरी समाजाच्या वतीने तहसील अध्यक्ष श्री प्रयागजी दमानी व इतर नांदुरा प्रेस क्लबच्या वतीने अध्यक्ष श्री विवेक पाऊल झगडे, उपाध्यक्ष गजानन डाबेराव, सचिव शिवाजीराव चिमकर, पतंजली ग्रामोद्योग औद्योगिक संस्थेचे अध्यक्ष श्री राधेश्यामजी धूत व इतर, रामदेव बाबा सेवा समितीच्या वतीने श्री घनश्याम भाऊ मुंधडा व इतर, नांदुरा शहराच्या बांधकाम व्यावसायिक श्री रवींद्र भोसले, डॉक्टर श्री भागवत मापारी व श्री सुनील भोजने, ओम साई फाउंडेशनच्या वतीने श्री विलास निंबोळकर अध्यक्ष व इतर स्थानिक संचालक बुलढाणा अर्बन निमगावच्या वतीने डॉक्टर प्रकाश टावरी, श्री भोजराज भुतडा, मोहनलाल राठी, नंदकिशोर कानडे, जगदेवराव भोपळे, स्थानिक संचालक बुलढाणा अर्बन वडनेरच्या वतीने श्री दिलीप भाऊ नारे व इतर, तसेच बुलढाणा अर्बन शाखा नांदुराच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन व भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. तसेच माहेश्वरी समाजाचे ज्येष्ठ सदस्य श्री विठ्ठलदासजी डागा यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. स्नेहभोजनाने सदर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बुलढाणा अर्बन नांदुरा विभागाचे विभागीय व्यवस्थापक सचिनजी झवर, नांदुरा शाखा व्यवस्थापक संदीप माहेश्वरी यांचे मार्गदर्शनात विभागातील सर्व कर्मचारी परिश्रम घेत होते. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.